जे सी आय तुमसरकडून दोन व तीन ऑगस्टला शकुंतला सभागृहामध्ये रंगारंग मेळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यात महिलांकरता सौंदर्य प्रसाधनापासून तर विविध फॅशनच्या कपड्यांचे स्टॉल लावण्यात आले होते, तर खवय्यांकरता पण विविध व्यंजनाचे स्टॉल होते. असंख्य महिलांनी या रंगारंग मेळ्याचे दोन दिवस आनंद घेतले. तुमसर येथील जुना बसस्टॉप चौकापासून उपजिल्हा रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे झाले असून तिथे रस्ताच दिसत नाही. त्यातच आता नगर परिषदेने नवीन शोध लावून या खड्ड्यामध्ये मुरुम घातल्यानंतर पूर्वीपेक्षाही वाईट स्थिती झाली आहे. आपण पाहू शकता, या खड्ड्यामध्ये आता मुरुमाचा किचड झाला असून जुना बसस्टॉप चौकापासून दुर्गा मंदिरपर्यंत हा रस्ता गुलाबी झालेला आहे. असं वाटते तुमसर शहराला आता गुलाबी शहर म्हणून नाव द्यावा लागेल. नगर जे सी आय तुमसरकडून अनेक सामाजिक कार्य करून सामाजिक ऋण फेडल्या जाते. यातच भर घातली ती आणखी एका महत्त्वपूर्ण कार्याने. समाजातील काही गोरगरीब परिवाराला एखाद्या सदस्याला मेडिकल बेडची गरज पडल्यास त्यांना त्याचा आर्थिक बोज पेलू शकत नाही म्हणून ते खरेदी करत नाही. पण जे सी आय तुमसरने अशा गरजू व्यक्तींना मदत करणाऱ्या तुमसर येथील कार्यरत तुमसर सेवा समितीला दोन मेडिकल बेड देऊन या कार्यात सहभागी झाले. समाजात जे सी आयच्या या कार्याची सर्वीकडे प्रशंसा केली जात आहे. तुमसर तालुक्याला चार ऑगस्ट हा दिवस दुर्दैवी दिवस ठरला. तालुक्यात तीन दुर्दैवी घटना घडल्या. यात मोहगाव खदान येथे सत्यवान गायकवाड याची हत्या, चिचोली येथील अपघातात आकाश मरसकोलेच्या दुर्दैवी निधन आणि रनेरा येथील युवकाने मद्यधुंद अवस्थेत चार नागरिकांना केले जखमी.